आम्हाला बाकीच्या कुठल्याही राजकारणाची कशाशीही काही देणं घेणं नाही. तुम्ही आहेत आणि तुमच्यामुळे विकास होतोय हे आम्हाला दिसतंय. ज्या ज्या वेळेला तुम्ही विकासाच्या कामावर बोललात, सुभाषबापू देशमुख तुम्ही हे समाज मंदिर दिलं, बापू कांबळेला घेऊन आपण वेस केली, ह्यात तुमचा सहभाग. त्यावेळेला मी काँग्रेसमध्ये जरी असलो तरी आपण दोघं मिळून काम करत होतो आणि त्या कामाची पोचपावती तुम्ही दर वेळेला दिलेली, त्याच्यामुळं मी गावाच्या वतीनं तुम्हाला शब्द देत होतो. आमचे गट तर हा काही विषय राहणार नाही या निवडणुकीमध्ये. सुधीर जाधवर, आम्ही, आवी किंवा आणखीन जे कुणी असतील त्यांच्याशी मिळून ह्या मतदानासाठी आम्ही सहकार्य करू आणि शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू तुम्हाला मत द्यायचा घड्याळाला. त्यामुळे आम्ही मत उमेदवार कोण आहे पाहत नाही, आम्ही उमेदवार तुम्हाला समजतो ह्या निवडणुकीत. राजाभाऊ आमचे उमेदवार आहेत लोकसभेचे असं समजून आम्ही त्या घड्याळाला मत देतोय. ही एवढी मी तुम्हाला व्यक्तीच्या आणि गावच्या वतीनं अभिवचन देतो आणि माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.